आज लासलगाव कांदा मार्केट येथे आंदोलन करण्यात आले. आपल्यासोबत शेतकरी आणि व्यापारी आहेत.
सरकारने तात्काळ निर्यात शुल्क हटून आणि हे निर्यातीला चालना दिली पाहिजे आणि निर्यातीवर सबसिडी दिली पाहिजे.
कॅमेरा
पूर्वीच्या काळात जसे काँग्रेस असेल, इतर इतरही सरकार असेल, ते कांद्यावरती निर्यातीला दहा टक्के पाच टक्के हे द्यायचे, सबसिडी द्यायची. त्याचप्रमाणे सरकारने सबसिडी जाहीर करावे, म्हणजे जास्त प्रमाणात आपला कांदा निर्यात होईल आणि आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे बाजारभाव मिळेल.
बंद करा. राज्य सरकार, केंद्र सरकारने वीस टक्के निर्यात शुल्क कमी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
आहे. मुळामध्ये आपल्याकडं शेतकरी रात्रीचा दिवस करून उत्पादन करतो आणि केंद्र सरकार नऊ रुपये पर किलो टॅक्स घेतं एक प्रकारे. हे कुठंतरी थांबवलं पाहिजे, कारण शेतकरी हा फार काबाड कष्ट करून उत्पादन करतो आणि केंद्र सरकार जर त्याच्यावर टॅक्स घेत असेल तर हे एक मोठी शोकांतिका आहे. म्हणून केंद्र सरकारने तत्काळ वीस टक्के निर्यात शुल्क हटवलं तर आपला जास्तीत जास्त कांदा बाहेरच्या देशात जाईल आणि इतकं शेतकऱ्यांना स्थानिक बाजारामध्ये दोन पैसे मिळतील.
कॅमेरामन राजरत्नसह रवींद्र जाधव, चोवीस सात न्यूज, नाशिक.